मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी म्हणजे खूप जुन्या काळामध्ये एक गाणं आलं होतं. ते गाणं असं होतं, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. मित्र हो, आज स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षानंतर तीच वेळ आलेली आहे. हे गाणं जर तुम्ही पूर्ण ऐकलात तर त्या गाण्यातल्या ओळी आजसुद्धा तंतोतंत खऱ्या वाटतात. म्हणजे भारतानं स्वातंत्र्य मिळवून कसली फळं चाखली हा एक संशोधनाचा प्रश्न आहे आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एका अशा ज्वलंत विषयावर आहे की जो विषय तुमच्या आमच्या घरापर्यंत येऊन पोचलेला आहे. अन्न, वस्त्र, पाणी सॉरी अन्न, वस्त्र आणि निवारा या प्रत्येकाच्या तीन गरजा आहेत असं म्हटलं जातं, पण त्याच्याही पलीकडं खूप गरजा आता मूलभूत गरजा झालेल्या आहेत. त्याच्यापैकीच एक म्हणजे रोजगार. रोजगाराची खूप वाईट परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात नव्याने निर्माण होत असलेले बेरोजगार आणि नोकरीची उपलब्धता याचं प्रमाण, याच्यातमध्ये तफावत एवढी मोठी आहे की पुढचे काही वर्ष कितीही रोजगार निर्माण झाले तरी बेरोजगारांची संख्या फार कमी होईल असं वाटत नाही. कारण ह्या गोष्टी सगळ्या आता हळूहळू हाताबाहेर जाऊ लागलेल्या आहेत. आता त्या हाताबाहेर का जाऊ लागलेल्या आहेत, नेमकं आपण कुठे चुकतोय, आपणही चुकतोय का की शासनच चुकतंय, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या आपच्या आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो बघा. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी गव्हर्नमेंटनं एक आकडेवारी प्रसिद्ध केली. त्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक बेरोजगार जे आहेत ते जळगाव जिल्ह्यात आहेत. राज्यात सध्या एकोणतीस लाख तरुण हे बेरोजगार म्हणून जगत आहेत. म्हणजे टोटल आकडा सांगायचा झाला तर एकोणतीस लाख एकोणतीस हजार सहाशे एक्केचाळीस बेरोजगार तरुण आहेत. त्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याचा नंबर हा खूप मोठा आहे, म्हणजे पहिला नंबर आहे. जर जिल्हानिहाय आकडेवारी पाहायची झाली तर अकोल्यामध्ये एक लाख चारशे सात, अमरावतीमध्ये एक लाख एकोणीस हजार सातशे चाळीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक लाख चौपन्न हजार चारशे सत्तेचाळीस, नाशिकमध्ये एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव, पुण्यामध्ये एक लाख अडतीस हजार आठशे चव्वेचाळीस, बुलढाण्यामध्ये एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे पंचावन्न, जळगावमध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, नागपूरमध्ये एक लाख बावन्न हजार आठशे सत्तावन्न, लोकांना नोकऱ्या नाही आहेत. आता मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट महत्त्वाची आहे की ही जी आकडेवारी आहे ती एम्प्लॉयमेंट ऑफिसकडे नोंदणी केलेली आकडेवारी आहे. ज्यांनी स्वयंरोजगार किंवा काहीतरी असं आपल्याला हाताला काम मिळावं याच्यासाठी पूर्वी एक ऑफिस काढलं होतं की जिथे तुम्ही बेरोजगार असाल तर नोंदणी करू शकता आणि मग तुमच्या पात्रतेनुसार सरकारी जागा ज्या ओपन होतील त्यावेळी तुम्हाला ते कळवलं जायचं. तर अशा ठिकाणी नोंदणी केलेल्या लोकांची ही संख्या आहे. आता हे एम्प्लॉयमेंट ऑफिस ज्यावेळी निर्माण झालं त्यावेळी खूप रांगा लागायच्या त्याच्यासमोर, पण आता तिथे नोंदणी करूनसुद्धा काहीच उपयोग होत नाही. आणि दुसरी म्हणजे या लोकांनी स्वयंरोजगारासाठी अर्ज केलेला आहे, अशा लोकांचीही आकडेवारी आहे. म्हणजे ही आकडेवारी फायनल आकडेवारी धरू नका, याच्यापेक्षा कैक पटीनं बेरोजगार महाराष्ट्रात आहेत आणि ही आकडेवारी खूप चिंताजनक करणारी आहे. मी यापूर्वी खूप व्हिडिओ बनवले जातीच्या नावावर वगैरे, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, विशेष करून छावा चित्रपट आल्यानंतर जे वादळ निर्माण झालं त्या निमित्तानं मी असे खूप व्हिडिओ बनवले. त्या व्हिडिओचा सूर जाती धर्मातलं काय जे हे आहे, सत्यता आहे आणि इतर गोष्टी सांगण्याबरोबरच मी तुम्हाला त्या प्रत्येक व्हिडिओत जवळपास मी सावध केलं की तुम्ही इतिहासाची पानं फार वाचत बसू नका, ती फार वाचत बसलात तर तुम्ही इतिहास जमावाल. आज या निमित्तानं मी तुम्हाला सांगितलं, ही जी प आता मी आकडेवारी सांगितली त्याच्या कैक पटीनं आकडेवारी भीषण आहे. कारण तुम्ही आज बघितला तर प्रत्येक कुटुंबात बेरोजगार आहे. आता बेरोजगारी ह स्वतःला बेरोजगाराचा शिक्का मारायला नको म्हणून काही लोक आठ ते दहा हजारात नोकरी करतायत हे सोडून द्या आणि स्वतःला मी नोकरी करतो असं म्हणून घेतात. पण ते आठ ते दहा हजारात आताच्या काळात पोट भरतं की नाही हे तुम्हाला माहिती आहे. कारण गरिबीचे चटके आणि महागाईचे चटके हे प्रत्येकाला बसतायत. तर आपण कुठल्या ट्रॅकवर चाललो आणि काय करतो आहोत याचा याचं स्वतःला भान ठेवा मित्रांनो. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे, आता ज्या ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बेरोजगारांची नोंदणी झालेली आहे, मी आता प नव्याने सुधारणा करतोय माझ्या बोलण्यामध्ये, बेरोजगारांची नोंदणी झाली असं म्हणतोय. बेरोजगार तेवढे आहेत असं मी म्हणत नाही, कारण ते बेरोजगारांची संख्या मी मगाशी म्हटलं तुम्हाला त्याप्रमाणे खूप अति अतिशय जास्त आहे याच्यापेक्षा. ही नोंदणी केलेले बेरोजगार आहेत फक्त. तर त्यानुसार जळगाव जिल्ह्यात हे सर्वाधिक बेरोजगार आहेत. आता जळगाव जिल्ह्यावर आपण फोकस करूया. मित्र हो, जळगाव जिल्ह्यामध्ये कंपन्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत, पण Jalgaon M I D C G आहे ती खूप मोठी एम I D C आहे.
तिथे खूप उद्योगधंदे येऊ शकतात, पण तिथे खूप उद्योगधंदे आलेले नाहीत. ज्या काही कंपन्या आहेत त्या चटई बनवणाऱ्या कंपन्या आहेत वगैरे, छोट्या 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 कंपन्या आहेत, फरसाण बनवणाऱ्या कंपन्या आहेत किंवा आणि कुठली तरी एक छोटीशी केमिकल कंपनी आहे, कुठे अगरबत्त्या बनवणारी कंपनी आहे. अशा छोट्या छोट्या कंपन्या आहेत ज्या मोठ्या प्रमाणावर रोजगार देऊ शकत नाही, अशा कंपन्या आहेत. बरं, ज्या कंप त्या कंपन्यांमधल्या कामगारांना पगार किती? ते सात नाही तर आठ हजार रुपये, याच्या पलीकडं पगार नाही. आता जळगाव जिल्ह्यात एक मोठी आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी आहे जैन इरिगेशन ग्रुप. आता ह्या जैन इरिगेशनचे खूप उपकंपन्या आहेत. जैन इरिगेशन म्हणजे जैन कंपनी ही खूप ह्याच्यामध्ये आहे, इरिगेशनमध्ये आहे, कृषी क्षेत्रामध्ये आहे, नंतर फूड फूड क्षेत्रामध्ये आहे. अशा खूप क्षेत्रात तिचं प्राबल्य आहे आणि ती तिचं नाव खूप आहे. आणि तिथेच फक्त तीही जर कंपनी सोडली तर इतर कंपन्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामगार अजिबात नाहीत. हे कंपनीचं सांगायचं झालं तर जैन इरिगेशनमध्ये सध्या काही हजारांमध्ये लोकं कामं करत आहेत, काही हजारांमध्ये लोकं कामं करतात. पण या पलीकडं कुठलीही कंपनी जळगावमध्ये मोठी नाही आहे जिथं हजारो लोकं कामं करतात अशी. आता या लोकांशी बोलल्यानंतर असं कळलं की या जैन इरिगेशन कंपनीने इतर मोठ्या कंपन्यांना इथे येऊच दिलं नाही. आता बघा बरं, इथले स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे ते. तुम्ही बोलला जळगाव जिल्ह्यातल्या लोकांशी तर ते असं म्हणतात की ह्या कंपनीनं मोठ्या इतर कंपन्यांना येऊच दिलं नाही. पण मला काय म्हणायचं आहे, अख्खा जळगाव जिल्हा काही जैन इरिगेशनच्या ताब्यात दिलेला नाही. लोकं म्हणून आपलं काही कर्तव्य असतं की नाही की इथं रोजगार आला पाहिजे, रोजगार निर्माण झाला पाहिजे याच्यासाठी. याचा असा अर्थ होतो मित्रांनो, बेरोजगारी एवढी भीषणता आहे बेरोजगारीची की इथं आठ ते दहा हजारात इझीमध्ये माणसं तयार होतात. कितीही तुम्ही कौशल्यवान असा, आठ ते दहा हजारात तुम्हाला जळगावमध्ये माणूस मिळून जातो. मजूर नाही मिळत पण नोकरीसाठी माणसं मिळतात. इतकी भीषण अवस्था जळगावमध्ये आहे. आणि आता आपण राजकीयदृष्ट्या याचा विचार करू. जळगाव जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, नंतर मंत्री गिरीश महाजन जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती मानले जातात आणि आहेतच निकटवर्ती, ते एक आहेत. केंद्रीय युवा आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे तिसऱ्या, आणि चौथे म्हणजे वस्त्रोद्योग मंत्री वस्त्रोद्योग राज्यमंत्री संजय सावकारे. चार मंत्री जिल्ह्याला लाभलेले आहेत. पण या चार कर चार मंत्र्यांचं कर्तृत्व इतकं शून्य आहे की ते इथली बेरोजगारी हटवू शकलेले नाही. म्हणजे बोला, आपल्याला वाटतं की आपल्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे म्हणून कार्यकर्ते बोंबाबोंब करतात, आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून बोंबाबोंब करतात. तर ह्या सगळ्याची हा आलेख जर बघितला तर तुम्हाला कळेल की जो आपल्या समाजातला एखादा माणूस मंत्री झाला की आपण खूप फटाके फोडतो, आपल्याला खूप ऊर भरून येतो.
पण तो समाज विसरून जातो. समाजाला समाजाशी त्या व्यक्तीचं काही देणं घेणं नसतो, तो एकटा मोठा झाला की. हे बघा ना, आता ह्यांच्या समाजाचे ह्यांच्या समाजाची बेरोजगारी जर पाहिलं तर खूप बेरोजगारी आहे, पण त्यांनी समाजासाठीही कोणी काय करीत नाही की काय नाही. फक्त ते समाजाचं नाव घेऊन समाजाचं नाव तुमच्यामध्ये म विष कालवतात. समाजा समाजाचा मी अमुक समाजाचा आहे, मला मंत्रिपद देत नाही बरं, मग तुम्हाला उर बनव, आमच्या समाजावर अन्याय झाला. तर तुमच्या समाजावर अन्याय व्हायला तो मंत्री झाला तर तुमच्या समाजावर काय मोठा न्याय मिळवून देणार आहे असा? काही देणार नाही. कारण मंत्रिपदावर बसल्यावर असं करता येत नाही, माझ्याच माणसांना नोकरी लावली. हां, तुमच्या माणसांना खाजगी क्षेत्रात ते घुसवू शकतात, पण असं कधीच होत नाही, कारण त्यांना काही पडलेली नसते तुमची. हे आता उदाहरणं घ्या तुमच्या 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 जे जिल्ह्यामध्ये जे कोणी मंत्री असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांना विचारून जा की असं का झालं. मित्र हो, महाराष्ट्राची अख्खी ही ट्रॅजेडी आहे. महाराष्ट्राची अख्ख्या ही ट्रॅजेडी आहे की इथं राजकारणच खूप खेळलं जातं. दिवस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त राजकारण खेळलं जातं, कुठल्या तरी महापुरुषाच्या नावावर किंवा कुठल्या तरी जाती धर्माच्या नावावर. याच्यात असं झालं, ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता आणि जे तुम्हाला प्रत्युत्तर देत नाही ना, ते खूप पुढं गेले, कारण त्यांनी त्यांचा रोजगार शोधला, त्यांनी त्यांचं भलं कशात आहे ते शोधलं आणि ते पुढं गेले. आणि तुम्ही ते ज्यांच्यावर आरोप करीत आहेत ना, ते दिवसभर आरोपच करीत राहिला तिथं बे. आणि पुढे जेव्हा खूप तुम्ही भानावर येता ह्या गोष्टीतून, कारण ही गोष्ट कधी ना कधी धूळ बसते तशी बसते, या गोष्टीची धूळ बसली खाली की तुम्ही भानावर, अरे आपल्याला रोजगारच नाही, आता पैसे कमवायचे का, कारण लग्नाचं वय झालं, तेव्हा तुम्हाला कळतं, तेव्हा हातातून सगळ्या गोष्टी निसटून गेलेल्या असतात, कारण तुमच्यासारखेच पाच बेरोजगार आणि तयार झालेले असतात. तर आपलं भलं कशात आहे हे प्रत्येकानं ठरवा. आता आपण येऊ जळगाव जिल्ह्यानंतर कोकणामध्ये. कोकणामध्ये बेरोजगारांची संख्या काही कमी नाही मित्रांनो. कोकणातील बेरोजगार खूप आहेत. आपल्या इथे रोजगार निर्माण होत नाहीत का? तर होतात. शे नवीन शैक्षणिक संस्था येतात, नवीन शैक्षणिक संस्था उदयाला येत आहेत, पण तिथे आपली लोकं कुठेच दिसत नाही. मी याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवला याच चॅनेलवर, तर तुम्ही तो अवश्य बघा. कोकणातील जमिनी कोणाच्या घशात, किंवा कोकणातील शिक्षणावर पण, शिक्षण गोष्टीवर म्हणजे शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांच्यावर पण मी व्हिडिओ बनवा, शिक्षणावर नव्हे, शैक्षणिक संस्थांवर. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, कोकणात शैक्षणिक संस्था उदयाला ज्या आल्या आहेत तिथे बघितलं तर सगळे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूरपासून जे कोल्हापूर, सातारा, सांगली या तीन जिल्ह्यातले तुम्हाला खूप लोकं दिसतील तिथे निर्माण झालेले. झेडपीच्या प्राथमिक शाळांमध्ये ही सुद्धा अशीच अवस्था आहे. ते लोकं काय करतात, त्यांच्या इथे बेरोजगारी, आता झेडपीच्या रत्नागिरी झेडपीची तुम्हाला परिस्थिती सांगतो. तिथे काय होतं, हे लोकं बेरोजगार येतात, तिथे अर्ज भरतात, शिक्षणसेवक म्हणून कामाला लागतात. शिक्षणसेवक म्हणून कामाला लागताना ते पैसे वगैरे घेऊन आले असतात, किती पण पैसे मोज मा सांगा तुम्ही, कारण हे शेतकरी लोकं तुम्हाला म्हणतात, तुमच्या मा एक इमेज तुमच्यासमोर आहे की शेतकरी खूप गरिबीला नांदला जातो. एखादा शेतकरी नांदला जातो, बाकीचे शेतकरी खूप गर्भश्रीमंत आहेत मित्रांनो. असं तुम्ही अजिबात समजू नका की खूप श्रीम गरिबीत जगतात शेतकरी. काही शेतकरी आहेत अल्पभूधारक वगैरे, हे शेतकरी जे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले ते खूप गरीब आहेत, पण इतर सोडले तर शेतकरी खूप सधन आहे. आता तुम्ही जर मला कोणी म्हटले की शेतकरी सधन कसं नाही, तर बघा तुम्ही सुप्रिया सुळेंची कृषी मालमत्ता बघा, तिची कशी वाढते. मग तिच्यावर, ती शेतकरीच आहे तर तिच्यावर असं का वेळ येत नाही की बाबा आत्महत्या करण्याची म्हणा किंवा असं नैराश्यात जाण्याची वगैरे कधीच वेळ येत नाही. का येत नाही वेळ? तिचं कृषी उत्पन्न कसं एवढं वाढतं आणि शेतकऱ्याचं कृषी उत्पन्न का नाही वाढत, याचा कधीतरी विचार करा, मग तुम्हाला कळेल. पश्चिम महाराष्ट्रातली जी शेती आहे ती सधन शेती आहे, ती तुम्हाला सधन बनवते. हां, म्हणजे नुकसान होत नाही वगैरे असा विषय नाही बरं, नुकसान इथेही होतं. आता तुम्ही जर तुलनाच करायची म्हटली, आता विषय थोडा डायव्हर्ट होतो, पण माझ्या प्रत्येकाला कोणीतरी क्रॉस करेल म्हणून मी तुम्हाला त्याचं उत्तर अगोदरच देऊन ठेवतो. कोकणातला शेतकरीसुद्धा आंब्याचं नुकसान होतं त्याच्या, म्हणजे जरी मळप जरी आली तर त्याच्या हापूसच्या आंब्याला कीड लागते, वेगवेगळे त्याच्यावर रोग रोग पसरतात आणि त्याची प्रतवारी घसरते. पण कोकणातला शेतकरी आत्महत्या करीत नाही. का नाही करीत? मग पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या कशा करतो? हा एक विचार करण्यासारखा विषय. आणि आज तुम्ही बघू शकता, शेतकरी जर शेती जर शेतजमीन खूप असेल तर पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांची लग्न होतात, नुसती शेती बघून मुलगी देतात. मग शेतकरी सधन असल्याशिवाय सांगा. तर ह्या गोष्टी आता आपण नवीन मुख्य विषयाकडे येऊया. तर शैक्षणिक संस्था ज्या आहेत कोकणातल्या, त्या शैक्षणिक संस्था ह्या विकल्या गेलेल्या आहेत. आणि झेडपीमध्ये हे लोकं बाहेरची लोकं येतात, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातली, ते अधिकाऱ्यांचे हात ओले करतात, तिथे नोकरी मिळवतात आणि थोडे शिक्षण सेवकाचे शिक्षण शिक्षक झाले की काही दिवसांनी मग ते त्यांच्या जिल्ह्यात बदली करून घेतात. परत तिथे नव्यानं जागा रत्नागिरी जिल्ह्यात रिक्त होतात त्यांनी बदली करून घेतल्यावर. मग परत आणि ह्या लोकांना तिथल्या अधिकाऱ्यांना तेच हवं असतं ना, त्यांनी बदली करून घ्यायला. त्यांनी बदली करून घेतली की इथे जागा नव्यानं रिक्त होतात, मग नव्यानं भरती निघते, नव्यानं भरती निघाली की परत अधिकाऱ्यांचे हात ओले होतात. अधिकाऱ्यांनी तेच हवं असतं, त्यांचे बदली कधी करून घेतात ते. या गोष्टी सर्रास चालू राहतात. आज तुम्ही बघितलात ना तुमच्या अवतीभोवती, तर ते झेडपीच्या शाळेपासून सगळ्या ठिकाणी कोकणातली माणसं खूप कमी दिसतील. आता येऊया आपण शैक्षणिक संस्थांकडे. कोकणातल्या कोकणातल्या शैक्षणिक संस्था इतक्या नालायक आहेत, त्यांचे चेअरमन किंवा हे जमिनी कोकणवाल्यांच्या घेतात आणि रा रोजगार देतात पश्चिम महाराष्ट्रातल्या वगैरे लोकांना. ते पण तुम्हाला एवढं लपवून देतात, असं समोरासमोर नाही देत, तुम्हाला एवढं लपवून देतात, अंधारात ठेवून देतात.
की तुम्हाला कळतसुद्धा नाही की आज शिक्षण इथे शिक्षक भरायचा आहे, प्राध्यापक भरायचा आहे, असं तुम्हाला कळणारसुद्धा नाही. ते तिकडे तिकडच्याच पेपरमध्ये जाहिरात देतात. मग तिकडची लोकं येतात किंवा इथे जे शिक्षक कामाला लागलेले आहेत त्यांना सांगतात की इथे शिक्षक भरायचा आहे, कोण असेल तर सांगा. मग ते घेऊन येतात. ऑलरेडी तुम्हाला सांगितलंच, ते पैसेच घेऊन येतात. पैसे घेऊन येतात, त्यांना चिकटवतात आणि आपल्या माथे मारतात. आपल्या पोरांना शिकवायला कोण? आपल्यातले लोकं नाहीत. आपल्यातले लोकं जातात पुणे मुंबईला. काही दिवसांनी कोकणामध्ये अशी परिस्थिती होईल की तुमच्या माझ्या आईबाबांना सांभाळायला घाटी लोकं असतील, एवढं लक्षात ठेवा. त्यांची काळजी घ्यायला आपल्याला घाटी लोकांना विनंती करायला लागेल की माझ्या आईबाबांची काळजी घ्या, मी पुणे मुंबईत नोकरी करतोय. इतकी भीषण अवस्था कोकणामध्ये आहे. कोकणातली बेरोजगारी का वाढते मित्रांनो? तर त्याला कारण आपण आहोत. कारण आपलं तिथल्या परिस्थितीवर वॉच नाही. बरं, गंमत कशी आहे, आपला पिंटू शाळेत जातो, तो त्यातला आता पिंटूचे आईवडील सधन आहेत, मग मास्तर त्याचे लाड करतात. मास्तर हे घाटी लोकं एवढे, तुम्हाला सांगतो त्यांची मेंटॅलिटी सांगतो, ते लोकं ते, ते लाड करणार त्याचे. मग आईबाबा आईबाबा हुशारने सांगा, चार चौघात सांगणार, माझ्या पिंटूचे सर खूप लाड करतात, लाडका आहे तो विद्यार्थी. मग त्या सरांना कधी हापूसची पेटी दे, कधी आणि काहीतरी दे, असे फुकटात मासे दे, अशा फुकटात गोष्टी देतात. ते शिक्षक खुश होतात, कारण त्यांना लाड करायला काय जातं हो, फुकट एवढ्या गोष्टी मिळणार असती तर. पण ते जर कधी त्यांच्या गावाला गेले तर शेंगदाण्याची एक शेंगसुद्धा तुम्हाला देणार नाही बरं. तुम्ही तुमच्या अवतीभोवती हे लोकं आहेत, तुम्ही बघा त्यांची प्रवृत्ती. शेंगदाण्याची एक शेंगसुद्धा देणार नाही, आणि दिली तर ते तुम्हाला दहा वेळा ऐकवतील, अहो मी शेंगदाणे आणले होते परवा ह्यांना दिले, असं इतके दहा वेळा ऐकवतील. ही मित्रांनो मेंटॅलिटी आहे. मला म्हणायचं आहे की डोळसपणाने वागा. तुमच्या बुडाखालची बुडाखाली जे टेबल आहे ते पण निसटायची आता वेळ आलेली आहे. ते जर स्वतःचं बुडाचं संरक्षण केलं नाही तर तुम्हाला बसायलासुद्धा इंचभर जागा मिळणार नाही महाराष्ट्रामध्ये. रोजगार, बेरोजगार या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, समजलं का? कुठल्या तरी महापुरुषांचे पुतळे उभारणे आता बंद करा, नको आता आम्हाला ते पुतळे. जे आम्हाला कुठे वाचायचं आम्ही इंटरनेटवर शोधून त्यांची माहिती वाचू, त्यांचं चित्र बघू इंटरनेटवर. इतके आता पुतळे उभारून झाले आणि जवळपास सर्व महापुरुषांचे झालेले आहेत पुतळे उभारून. आता ते पुतळे उभारणं वगैरे बंद करा आणि आम्हाला रोजगार द्या असं तुम्ही ठामपणे सांगायला शिका. तुमचे हाल कुत्रे खाणार नाहीत हे पहिलं सांगतो. तुम्ही जर बेरोजगार झाला तर तुमचं लग्नकार्य होणंही मुश्किल आहे. मी तुम्हाला मगाशी जळगावची भीषण परिस्थिती सांगितली. आठ ते दहा हजारात इथं मुलं मिळतात, तरुण मुलं कामाला, फक्त मजूर मिळत नाहीत, कारण मजुरी करणं खूप गौण मानलं जातं आपल्याकडे ना, ते मजूर मिळत नाहीत. बीडमधली तर भीषण परिस्थिती, म्हणजे चाळीसगाव एक तालुका असा आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव असा तालुका आहे जिथून दीड एक लाख लोकं ऊसतोड मजूर म्हणून परत जिल्ह्यात ट्रान्सफर होतात, मुलांचं शिक्षणावर वगैरे तुळशीपत्र ठेवून. बोला, आणि त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या मतदारसंघामध्ये आमदार भाजपचाच आहे, आमदार मंगेश चव्हाण म्हणून. पण तिथली बेरोजगारी एक इंचानेही कमी झाली. उलट ऊसतोड मजुरांमध्ये वाढ होते, मजुरांच्या संख्येमध्ये. ती असं म्हणत नाही की ऊसतोड मजूर होणं म्हणजे हे आहे म्हणून, पण त्यांना तीन तीन महिने घरापासून लांब राहायला लागतं, कुठेतरी असं शेतात झोपायला लागतं जिथे कॉन्टॅक्ट मिळेल तिथे. इतके हालात ते दिवस काढतात. तीन महिन्यानंतर ते म्हणजे दिवाळी वगैरे झाली किंवा दिवाळीच्या अगोदर ते त्यांच्या गावी परततात. इतकी भीषणता आहे. मेंढपाळ तर तुम्हाला माहितीच आहे, मेंढ मेंढ्या राखायला मेंढ्या राखायला त्यांना खूप मजल दरमजल करावी लागते आजसुद्धा. त्यांच्यापाशी चाऱ्याचं क्षेत्र नाही. या खूप भीषणता वाढवणाऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. याच्याबाबत कधीतरी सरकारला जाब विचारा. आणि तुमच्या इथे तुमच्या डोक्यावरचा आमदार विरोधी पक्षातला असेल तर त्याचा पण कान पिळा. कारण विरोधी पक्ष म्हणजे काय नुसता गप्प बसायला ठेवलेलं नाही. किंवा विरोधी पक्ष काही करू शकत नाही असा नाही विषय. तोही त्यालाही अधिकार आहे विरोधी पक्षांनासुद्धा. त्यालाही जाब विचारा, कान पिळा त्याचे. आमची सत्ता येऊ दे असं म्हटलं तर ठीक आहे, मग तुला पण निवडून देत नाही, आम्ही भाजपच्याच आमदार निवडून देऊ असं म्हणायचं विरोधी पक्षातला असं कोण बोलला तर. आणि सत्ताधारी असेल तर कान पिळायला काय तुम्ही मोकळी कसं आहे तुम्हाला. कधीतरी मित्रांनो शहाणे व्हा, नाही तर हाताची हाताबाहेर परिस्थिती जाईल, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, कुठे जेव्हा रोजगार निघतो आणि जेव्हा काही कंपनी येतात ना मित्रांनो, तेव्हा राजकारण्यांना त्याच्या कंपन्याच्या विरोधात भूमिका घ्यायला मुद्दाम तुम्हाला काहीतरी हे केलं जातं, ह्याच्यामुळे प्रदूषण होणार, त्याच्यामुळे हे होणार आहे. काही कंपन्या कोकणातसुद्धा येऊ द्या, समजलं का? काही. आणि जेव्हा आपण जागा विकतो, एखादी जमीन विकतो, तेव्हा ती कोणाला विकतो, त्याचा हेतू तर काय आहे जमीन विकत घेण्याचा, याची काळजी करा. तुमच्या अवतीभोवती एवढे घाटी लोक, इतर लोक परप्रांतीय जमा होतील की तुम्हाला कोकणातसुद्धा सुरक्षितता राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. भाव मिळतोय जमिनीला, जास्त भाव मिळतोय म्हणून त्याला विका, त्याची पहिली हिस्ट्री तपासा. ओके मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.